संविधान त्यांची सावली, भारत माझी माऊली. संविधान त्यांची सावली, लोकशाहीची शान, भारताचे संविधान.
आपण आहोत जिजामाता माध्यमिक विद्यालयात. जिजामाता माध्यमिक विद्यालयातर्फे आज ही संविधान रॅली काढण्यात आलेली आहे. आपण पाहतोय सर्व केदार सर मुख्याध्यापक आणि सर्व टीम आहे, सर्व शिक्षकवृंद आहेत. Adadkar madam, Suresh Patil sir, Gaikwad sir, सर्व शिक्षकवृंद या रॅलीमध्ये आहेत आणि हजारो विद्यार्थी या रॅलीमध्ये संविधानाचा जागर करत आहेत.
संविधान की जय, संविधान की जय. भारत माझी माऊली, संविधान त्यांची सावली. भारत माझी माऊली, संविधान त्यांची सावली. भारत माझी माऊली, संविधान त्यांची सावली.
तर असा हा
माझी माऊली, संविधान त्यांची सावली.
असा हा संविधानाचा जागर सुरू आहे आणि हा जागर आता दुमदुमणार आहे. घर, कॉलनी आणि परिसरामध्ये हा जागर निघालेला आहे आणि या जागरामध्ये जिजामाता माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थीही सहभागी झालेले आहेत. धन्यवाद. पाहत राहा न्यूज महाराष्ट्र एक्सप्रेस. नमस्कार.